हळदीचं उंबरठा ले लेपन करून घेत होते. आज गुरुवार, पौर्णिमा आणि आपल्या दत्त महाराजांची दत्त जयंती आहे. असं व्यवस्थित उंबरठा लेपन गुरुवार. आणि आज किती छान योगायोग आलाय की गुरुवार हे आहे, दत्त जयंती आहे, अन्नापू अन्नपूर्णा मातेची सुद्धा जयंती आहे. तर योगायोग खूप छान जुळून आलाय मैत्रिणींनो. होईल तेवढी सेवा करा, जेवढी होती तेवढी करायची आपल्याच्यानं. हे उंबरठा लेपन मी तर म्हणेल की कराच करा, कारण खूप ह्याचा म्हणजे छान वाटतंय, आपल्या मनाला एक समाधानी मिळतीये. आपण ज्यावेळेस काही करतो ना तर त्यावेळेस तर हे उंबरठा लेपन खूप म्हणजे आपल्याला आता काय पॉझिटिव्ह ऊर्जा देते, मी तर असंच म्हणेन. कोणी कोणी मैत्रिणी, माझ्या ताई कोणी गुरुचरित्र वाचत असताल तर त्यांना पण खूप साऱ्या शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या आणि तुमच्या चांगल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच माझी स्वामी मा स्वामीचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करते.
तर आपलं उंबरठा लेपन वगैरे झालं, सगळं असं करून घेतलं. नंतर मी पूजा मांडली मैत्रिणींनो, कारण अगोदर उंबरठा लेपनच करून घेतलं आणि न देवाची पूजा वगैरे सगळं नंतर केलं मी, कारण ह्याच्यानं अगोदर हेच हीच पूजा करायची आणि नंतर आपल्या देवाची तुळशीची जी बी तुम्ही पूजा मांडताल ती नंतर करायची. खूप छान वाटतंय आणि आपल्यामध्ये सकारात्मकता येते, त्याच्यामुळं चांगले विचार येतात आपल्या मनामध्ये. आणि आपण येता जाता त्याच्याकडे सारखं पाहतो ना, तर त्याच्यामुळं आपल्या मनामध्ये सारखे देवाचेच विचार येतात दिवसभर आणि आपल्या मनाला एक वेगळीच अशी समाधानी किंवा एक मन असं म्हणजे देवामध्येच लागून जाते समजायचं असं म्हणा. मी माझ्या बाबतीत तर मी सांगते बघा मैत्रिणींनो की असं होतंय, तुम्ही पण करून बघा. ज्यावेळेस आपण त्याच्याकडं येता जाता ज्यावेळेस बघतो ना त्यावेळेस आपल्याला म्हणजे काहीतरी वेगळेच आपले भाव, आपल्यामधली नकारात्मक नकारात्मकता किंवा वाईट विचार किंवा जे बी काही असते ते अजिबात आपल्या मनामध्ये येत नाही. मी तर म्हणल करून बघा तुम्ही एकदा. तर बऱ्याच माझ्या मैत्रिणी माझ्या ताई हे करतात यूट्यूबवाल्या, तर खूप छान म्हणजे ह्याचा रिझल्टच काही नाही आहे समजा, पण आपल्या मनाला एक समाधानी मिळती की चला आपण काहीतरी केलंय. त्याच्यानंतर मग मी दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावली, नंतर रांगोळी काढली. स्वास्तिक, तर स्वास्तिकचं सांगते मैत्रिणींनो, मी स्वास्तिकनं तुम्ही रांगोळी काढा किंवा नाही काढा ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, पण स्वास्तिक हे अवश्य काढा म्हणजे काढाच काढा. आणि आपल्या उंबरठ्यावर एक लक्ष्मीचे पावलांचे ठसे किंवा आयते रेडीमेड आता मिळाले तर मी तर तसेच लावलेत बघा, तुम्ही पाहू शकतात प्लॅस्टिकचे इथे खूप स्वस्त आणि खूप छान मिळाले. मी त्याला फेविक्विकनं चिटकून टाकलं. आता ब-, बऱ्याच ताईंचं बघितलंय मी की त्या चांदीचे, पण ज्यावेळेस आपलं स्वतःचं घर असतंय ना मैत्रिणींनो त्यावेळेस चांदीचे लावायचे, कारण ते काढता येत नाहीत. एकदा जर लावले का तर ते कायमस्वरूपीच असतात. मग आपण किरायाच्या घरात राहतो, आणि तिथं कुठं आपण लावायचे, पुन्हा काढताना खूप परेशानी होते आणि आता स्वस्त नाही आहे ना चांदी वगैरे, तर त्याच्यामुळे मग मी ते तसे नाही लावले. मला खूप इच्छा आहे तसे बी लावण्याची. चला स्वामींच्या मनात असेल तर होईल काहीतरी आणि चांगला योग जुळून येईल असंच म्हणायचं असते. आपण सेवा करत राहायची आणि शेवटी स्वामी तर आपल्या पाठीशी आहेतच. मित्र असंच म्हणते बघा मैत्रिणींना, माझं असं म्हणणं आहे. रांगोळ काढा, छोटी का होईना दारात आपल्या रांगोळ असायलाच पाहिजे. कारण इकडं तर इतकी पद्धत आहे ना रांगोळीची हे तेलंगणा आंध्रामध्ये, की ज्यावेळेस दारात रांगोळ डेली तुमचे दोन असे दोन रेषा का होईना पण तुम्ही माराच मारा, हे असं मी म्हण म्हणेल तुम्हाला मैत्रिणींनो. गुरुवार होता तर सर्वात पहिल्यांदा मी स्वामी महाराजांचा पंचामृत अभिषेक स्वामी महाराजांना घालून घेतला. आणि जसं की तुम्हाला म्हणलं ना, मी दिसते बघा इथं वस्त्र मी ठेवले तर तर म्हणलं आज गुरुवार बी होता, दत्त जयंती बी होती, दत्त महाराजांना, अन्नपूर्णा मातेला आणि स्वामी महाराजांना तिघांना पण मी हे वस्त्र जे आणले होते योगायोग छान जुळून आला, तिघांना पण हे वस्त्र नवीन वस्त्र मी घातले. हे पहा, नंतर मी दत्त महाराजांना बी तसाच पंचामृत अभिषेक घालून घेतला. आणि आज अन्नपूर्णा मातेची जयंती होती, त्याच्यामुळे अन्नपूर्णा मातेला बी मी व्यवस्थित असा पंचामृत अभिषेक घातला. खूप वेळ गेला सकाळी, जवळपास एक सव्वा तास तर लागलाच. आणि ती महालक्ष्मीची आपली मार्गशीर्ष महिन्यातली पूजा धरून तर दीड ते दोन तास लागले मैत्रिणींना मला, कारण खूप वेळ लागला. देव देव तर नाही घासले पण कलश कलश घासला, कलशातलं पाणी बदललं, ते तुमच्यासोबत नाही मी शेअर केलं, कारण हेच खूप मोठा व्हिडिओ होऊ लागला ना मैत्रिणींना. हे पाहिता अन्नपूर्णा मातेला पण तसाच अभिषेक घालून घेतला. आणि त्याचे ते वाटीतले मी दर पौर्णिमेला तांदूळ बदलत असते मैत्रिणींना, तर तांदूळ पण बदलले. आणि जे मी वस्त्रामध्ये ह्या माळा ज्या आणल्या होत्या ना, तर एक आपल्या कुलदैवताला घातली आणि एक अन्नपूर्णा मातेला घातली. योगायोग चांगला जुळून आला, त्याच्यामुळे म्हणलं चला आता अन्नपूर्णा मातेलाच एक एक माळ अशी अन्नपूर्णा मातेला मी घालून घेतली मैत्रिणींना. ही झाली आपली अशी पूजा. आणि एवढं घरामध्ये प्रसन्न वाटत होतं मैत्रिणींनो, खूप धूप आपला जळत होता आणि इतकं छान पॉझिटिव्ह असं घरातून उठू वाटत नव्हतं, एवढं सुंदर वाटू लागलं वातावरण झालं.
तर आपली गुरुवारची संध्याकाळची तयारी स्वयंपाकाची. तर हे आहेत वालाच्या शेंगा, ह्याला कोणी घेवड्याच्या शेंगा म्हणते, आता कोण काय म्हणते माहीत नाही, पण आमच्या इकडे ह्याला वालाच्या शेंगा म्हणतात. हे स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना ह्याची भाजी खूप आवडती. तर एवढ्याच होत्या माझ्याकडं, म्हणलं चला प्रसादापुरते आहेत आपल्याकडं. आणि ही आपली वांग्याची भाजी येताना तुम्हाला कालच्या ह्याच्यात दाखवली ना, वांगी आणलेली केलीच नव्हती, करणंच झाली नाही. तर आता हे वांगे असे सगळे मसाले घेतले. तर हे आपला आंबारी मसाला, हे आणलेला आयता ते काळा मसाला, हे आपला घरी केलेला धने जिरे पावडर, तिखट, आपलं सगळं बेसिक घरचंच आहे, हे बाहेरचं आहे समजा, पण हे आपले मसाले, शेंगदाण्याचा कूट. आता हे सगळं मिक्स करून वांग्यामध्ये मला व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. हे पहा, कसा वाटला ताईंनो तुम्हाला कालचा व्हिडिओ माझा? तर दत्त महाराजांनी सर्वात पहिल्यांदा गुरुचरित्र जे आहे ते एक वर्ष त्या परळीमध्ये, आमचं गाव आहे परळी म्हणजे माझं सासर आहे, तर तिथं एक वर्ष डोंगर तुकाई म्हणून देवी आहे ना, तर तिथं त्यांनी एक वर्ष तिथं पहिले तिथं वाचलंय गुरुचरित्र. आपण जर तिथं गेलात तर नरसिंहवाडीला गेलं तर तसं ठाण आहे तिथं, असं आहे. तर त्याच्यामुळे आम्ही गेलो योगायोगानं आता आपलं गुरुचरित्र सॉरी दत्त जयंतीचं ते गुरुचरित्राचे पारायण चालू असल्यामुळं तिथले स्वामी ते महाखाली बसले होते वाचायला पारायण. ते आम्ही योगायोगानं दर्शनाला गेलो, ते वरी आले. मला माहीत नव्हतं ते तसं आहे म्हणून मी विचार केला की अरे हे असं कसं काय म्हणलं. तर त्या तिथल्या मग स्वामींनी आम्हाला सांगितलं, जा म्हणले तुमचं नशीब आहे, तुम्ही आता आलातच तर घ्या म्हणले खाली जाऊन दर्शन. मग गेलो, तेवढं छान वाटलं मला. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मला असं अक्षरशः माझं हृदयच भरून आलं होतं मैत्रिणींनो, खूपच मस्त वाटलं बघा. तर चला घेते आता वांगे भरून. खूप गप्पा झाल्या तुमच्या संग, खूप शेअर केलं मी गुरु महाराजांचं. आपल्या संसारातलं बास तीनदा तीनदा सांगण्यापेक्षा देवाचं जर तीनदा तीनदा काय चारदाही सांगितलं तरी समोरच्याला ज्याला आवडायचं त्याला बरोबर आवडत असते मैत्रिणींनो. तर चला गुरुवार बी होता आणि दत्त जयंती, त्याच्यामुळे म्हणलं आता स्वामीच्या आवडीचा प्रसाद बनवावं म्हणून हे आता काजू बदाम तुपात तळून घेत आहे. जसं की आपल्या महाराजांना बेसनाचे लाडू आवडतात, म्हणलं एक गिलास असं बेसन भाजावं, किती वेळेस लागतंय त्याला, असंही काहीतरी गोड करायचंच होतं. तर म्हटलं अगोदर हे फ्राय करून घेते आणि ह्याच्यामध्येच आता बेसन पीठ चांगलं ब्राऊन कलरवर भाजून घेते. तर हे लाडूचं आपलं आता थंड झाले, त्यासाठी मी हे हे ड्रायफ्रूट्स घेतलेत, ह्याला तळून असे बारीक कट करून घेतले. तर हे सगळेच घालणार आहे मी. तुपात तळले त्याच्यामुळे तूप लागले इथं. आणि जसं की एका गिलास एक गिलास बेसनला हे एक गिलासच साखर, थोडीशी कमी, कारण भाजून पीठ कमी होतं आहे त्याच्यामुळे. तर हे असं हे पूर्ण असं मिक्स करून घेते आणि लाडू बांधून घेते. टाईम झाला आहे आता, स्वामींना नैवेद्य बी दाखवून घेते. स्वयंपाक बी झालाय, देवाबत्ती बी झाली आहे स्वामींची. तर चला बांधून घेते आता लाडू. बघा कसे मस्त छान असे सुंदर लाडू तयार झालेत आपले, रवाळ असे खूप मस्त. हे बघा खूप छान झाले. तर स्वामी महाराजांचा प्रसाद तयार झाला. हे आपण ज्यावेळेस पूजा करतो ना तर घरच्यांना पण त्याच्यात सामील करून घ्यायचं मैत्रिणींनो. हो का आत्ता आले तर मी तिकडं दोन ठिकाणी नैवेद्य दाखविला, तर तोपर्यंत त्यांनी आले, तर म्हणलं आता तुम्हीच नैवेद्य दाखवा. तर असं ज्यावेळेस आपण पूजा करतो घरचे बी सामील व्हायलाच पाहिजे. तर.
नमस्कार मैत्रिणींना, कशा आहात सर्वजणी? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर चला, आज मार्गशीर्ष महिन्यातला आपला दुसरा गुरुवार. तर दुसऱ्या गुरुवारच्या सर्व माझ्या गोडताईंना, मैत्रिणींना, माझ्या दादांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तर मी Alka Moment मी अलका Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना की दत्त महाराजांनी सर्वप्रथम पहिलं पारायण परळी येथे डोंगर तुकाई म्हणून देवीचं मंदिर आहे, तर तिथं खाली भुयारात बसून पारायण केलेले, तिची माहिती मी तुम्हाला दिलेलीच आहे कालच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. खूप छान वाटलं तिथे गेले, इतकं मस्त वाटलं. कारण वेगळं होतं, पण ते देवाला दर्शन आपल्याला आपल्याकडून करून घ्यायचं असेल तर स्वामी दत्त महाराजांनी माझ्याकडून करून घेतलं मैत्रिणींनो, खूप छान वाटलं. तर चला, ही आपली अशी झाली आहे पूजा. सकाळीच सगळं आवरलं आहे. आता अकरा वाजलेत, मला जायचं आहे आजीकडं. तर इथून पुढचं पण मी तुम्हाला शेअर करेन. तर हे लाडूचं आपलं आता थंड झाले, त्यासाठी मी हे हे ड्रायफ्रूट्स घेतलेत. ह्याला तळून असे बारीक कट करून घेतले. तर हे सगळेच घालणार आहे मी. तुपात तळले, त्याच्यामध्ये तूप लागले इथं. आणि जसं की एका गिलास एक गिलास बेसनला हे एक गिलासच साखर, थोडीशी कमी, कारण भाजून पीठ कमी होतं आहे त्याच्यामुळे. तर हे असं आता हे पूर्ण असं मिक्स करून घेते आणि लाडू बांधून घेते. टाईम झाला आहे आता, स्वामींना नैवेद्य बी दाखवून घेते. स्वयंपाक बी झाला आहे, देवाबत्ती बी झाली आहे स्वामींची. तर चला बांधून घेते आता लाडू. बघा कसे मस्त छान असे सुंदर लाडू तयार झालेत आपले, रवाळ असे खूप मस्त. हे बघा खूप छान झाले. तर स्वामी महाराजांचा प्रसाद तयार झाला. हे आपण ज्यावेळेस पूजा करतो ना तर घरच्यांना पण त्याच्यात सामील करून घ्यायचं मैत्रिणींनो. हे का आत्ता आले तर मी तिकडं दोन ठिकाणी नैवेद्य दाखविला, तर तोपर्यंत त्यांनी आले, तर म्हणलं आता तुम्हीच नैवेद्य दाखवा. तर असं ज्यावेळेस आपण पूजा करतो घरचे बी सामील व्हायलाच पाहिजे. तर.